दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला प्रसिद्ध एकता multispeciality hospital and nursing home येथे भव्य मोफत अस्थिरोग निदान आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये अमरावतीमधील सुप्रसिद्ध डॉक्टर खिजर खान एमबीबीएस एमएस ऑर्थोपेडिक सर्जन हे उपस्थित होते. या शिबिराला अमरावती जिल्ह्याचे माजी आरोग्य सभापती हे अध्यक्ष लाभले आणि डॉक्टर I S Pathan, doctor Swapnil Chavan, Farooq Ali Mumbai, Maulana Azhar साहब नांदगाव पेठ, गणेश भाऊ साखरे, हमीदभाई ठेकेदार, जाहिद भाई टाकली, सुधीर पवार, इमरान पठाण, फ़इम भाई पटेल, नाझीम भाई पटेल, रवींद्र शर्मा, डॉक्टर नदीम, डॉक्टर फराज, डॉक्टर शाहीद, डॉक्टर झाकीर, सतीश भाऊ आवारे आरोग्य मित्र, उषा ब्राद्रिया हे मान्यवर उपस्थित होते व रोशन वाकपांजर, जमीर शेख जमीर शेख, धम्मा पलघामोळ, काशिफ खान, अनवर खान, अतिफ खान व एकता हॉस्पिटलमधील सर्व कर्मचारी रुग्ण उपस्थित होते. या शिबिराचे संचालन शुभम आठवले यांनी केले. या शिबिरामध्ये संपूर्ण शरीराची कॅल्शियमची तपासणी, बी एम पी टेस्ट व डिजिटल एक्स रे मोफत करून देण्यात आले. Doctor I S Pathan sir यांनी आपल्या भाषणातून डॉक्टर खिजर खान अस्थिरोग तज्ज्ञ हे एकता हॉस्पिटलमध्ये दर रविवारला रुग्णसेवेकरिता उपस्थित राहणार व हड्डीच्या शस्त्रक्रियेसाठी ऑन कॉल उपस्थित राहणार आहेत असे सांगितले. माजी आरोग्य सभापती बाळासाहेब हिंगणीकर डॉक्टर पठाण सरांनी कोविड नाईन्टीनमध्ये डॉक्टर पठाण सर यांनी केलेल्या कार्याचे कौतुक केले. ते म्हणाले की कोविड काळात डॉक्टर पठाण सर व त्यांच्या हॉस्पिटलमधील सर्व सहकारी यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता दूरदूरच्या रुग्णांची सेवा केली, अशा महान कार्याला सलाम असे ते आपल्या भाषणातून म्हणाले. तसेच गणेशभाऊ साखरे पत्रकार यांनी डॉक्टर पठाण साहेब हे डॉक्टर सोबत रुग्णसेवेत आहेत, कारण त्यांनी दर्यापूर तालुक्याच्या रुग्णासाठी जिल्ह्याच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या आणि डॉक्टर खिजर खान सारखे उच्च शिक्षित डॉक्टर त्यांनी आपल्याला उपलब्ध करून दिलेत, ही तालुक्यातील रुग्णासाठी अभिमानाची बाब आहे असे ते आपल्या भाषणातून म्हणाले. या शिबिराला रुग्णांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिला. Rameshwar Makode, the sting operation news, Daryapur.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.